दोन मुलांसह दवाखान्यास गेलेली महिला बेपत्ता. दवाखान्यात जाण्याच्या निमित्ताने मुलगी मुलासह घराबाहेर पडलेली विवाहित परतली नाहीये. ही घटना सोमवारी बावीस एप्रिल रोजी दुपारी निराळे वस्तीतील चिंचनगरात घडली आहे. निशिगंधा आकाश धनवडे असं बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. निराळे वस्तीतील निशिगंधा धनवडे वयवर्ष अठ्ठावीस दवाखान्याला जाण्याच्या निमित्ताने मुलगी आर्या वयवर्ष सात आणि दीड वर्षीय रुद्र नावाच्या मुलास घेऊन दवाखान्यात जाण्याच्या निमित्ताने घराबाहेर पडली होती. ती घरी न परतल्याने नातेवाईक मैत्रिणींकडे सर्वत्र शोध घेतला असता ते सर्वजण मिळून आले नाहीत. त्यानंतर आकाश आनंद धनवडे यांनी दिलेल्या अर्जानुसार फौजदार चौडी पोलीस ठाण्यात बेपत्ता रजिस्टरला यासंबंधीची नोंद करण्यात आली आहे.